जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री आशिया साहेब, त्याचबरोबर SP घारगे साहेब, CO Bhandari साहेब आणि सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बरोबरती हा प्रत्यक्ष पाहणीचा दौरा केल्याच्या नंतर अनेक जणांच्या घरात पाणी गेले, संसारोपयोगी वस्तू देखील भिजलेल्या आहेत, त्यांना खाण्याची पिण्याची देखील अडचण निर्माण झालेली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सगळे पंचनामे सरसकट करण्याचे शासनाच्या वतीनं निर्देश दिलेले आहेत. त्याच्यामुळे काटेकोरपणे पंचनामे हे झाले पाहिजेत आणि सार्वजनिक बाबीचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, त्याचेच देखील पंचनामे करण्याचे सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं सगळी प्रशासकीय यंत्रणा ही सतर्क झालेली आहे, त्यामुळे पंचनामे होतील आणि या नैसर्गिक आपत्तीतून आणि नुकसानीतून आपल्याला बाहेर पडण्यासाठी शासनाला जो प्रस्ताव जाईल तो लवकरात लवकर मंजूर करून लोकांच्यापर्यंत ही मदत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आजचा हा दौरा अतिशय महत्त्वपूर्ण झाला. सर्व पदाधिकारी देखील उपस्थित होते आणि म्हणूनसाठी अशा प्रकारचा पाऊस या अगोदर कधीही झाला नव्हता, ही सर्वसामान्यांच्या बोलण्यातून होत असलेली हाक खऱ्या अर्थाने ही जी कधीच एवढा पाऊस पडला नव्हता आणि कधीच एवढा पूर आला नव्हता. अनेक बंधारे वाहून गेलेत, रस्ते वाहून गेलेत, जमिनी खरडून गेल्यात, विहिरी पडल्या आहेत, प्रचंड पिकाचं नुकसान झालेलं आहे, घरं पडलेली आहेत. अशा सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये प्रशासनाने सतर्क राहून मोठ्या प्रमाणात दिलासा दिला आहे आणि कुठलीही जीवितहानी झाली नाही, पशुधन हानीसुद्धा मला वाटत नाही कुठे झालेली आहे. मग अशा सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये आता आपल्याला शासनाकडून मदत मिळाली पाहिजे ही सगळ्यांची भावना आहे. त्यासाठी मी प्रयत्नशील आहे. शासनाकडे जसा प्रस्ताव सादर होईल तो प्रस्तावाच्या अधीन लवकरात लवकर मदत मिळाली पाहिजे, सहकार्य झालं पाहिजे, ही भूमिका मी पार पाडणार आहे. आणि म्हणून आजचा दौरा हा त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा होता. काही गावांना भेट देणं अजून बाकी आहे. मी उद्या किंवा परवा 1-2 दिवसामध्ये त्या देखील भेट देण्याचं नियोजन करतो आहे. धन्यवाद.